नमस्कार मित्रांनो, M P S C परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. होय, तुमच्या एम पी एस सीच्या परीक्षा घेण्यासाठी टी सी एस या कंपनीला कंत्राट देण्यात आलेले आहे. एम पी एस सीने अगोदर जाहीर केले होते की त्यांच्या ज्या मेन्स एक्झाम आहे लिमिटेड डिपार्टमेंटच्या, त्या प्रामुख्याने ऑनलाईन घेण्यात येईल. तर या ऑनलाईन परीक्षा घेण्याकरिता एम पी एस सीने टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस लिमिटेड या कंपनीचं टेंडर हे एक्सेप्ट केलेलं आहे. हे बघा, अधिकृत माहिती आपण तुम्हाला इथे देत आहोत. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस. आता महाराष्ट्रातील एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या लिमिटेड डिपार्टमेंटच्या ज्या एक्झाम आहे त्या प्रामुख्याने ऑनलाईन होण्याची शक्यता आहे आणि त्याकरिता टी सी एसला इथे कंत्राट देण्यात आलेला आहे. हे बघा, सर्व माहिती इथे अवेलेबल आहे. Updated by Sunil Awtade, M P S सीचे जॉईंट सेक सेक्रेटरी आहे ते. तर आता केंद्र सरकारच्या अनेक मोठमोठ्या डिपार्टमेंटच्या ज्या एक्झाम आहेत त्या टी सी एसद्वारे घेतल्या जातात आणि या टी सी एस कंपनीवर विद्यार्थ्यांच्या थोड्या प्रमाणात विश्वास आहे आणि म्हणूनच आता एम पी एस सीच्या ज्या ऑनलाईन परीक्षा आहेत त्यासुद्धा आता टी सी एसद्वारे होण्याची शक्यता आहे. ज्या मेन्सच्या लिमिटेड डिपार्टमेंटच्या परीक्षा आहेत त्या प्रामुख्याने आता टी सी एस घेणार आहे आणि ही महत्त्वाची अपडेट आम्ही तुमच्यासोबत शेअर केली. Thank you so much for watching this video and please subscribe our channel to get more detail.